ए बाजूला हो, चल. ए डॅनी, संत्याला बोलव, चल. ए चल बाजूला हो, चल.
अप्पा आले.
हा?
अण्णा अण्णा अण्णा.
कोण? काय करायचं? बोकड घे बाजूला तुझं.
शेळी आहे, गॉगल काढ.
बाजूला चल. हॅलो. ए गाडीला हात नको लावू, चल. ए, ए, चल माग. दहा वेळा सांगायचं का माग?
ए सरक माग, ए चल मागे, चल मागे चल.
अण्णा आलेत भेटायला.
चल मागे चल चल.
कसली गर्दी रे?
मयत. संतोष.
संतोष. संतोष, कसं काय अचानक झालं?
आता काय अण्णा, आपल्या हातात काय?
खरंय खरंय. ए नाव काय वडिलांचं?
दत्ताबा.
तेच तेच ते दत्तोबा. मोठा आधार गेला, गावचा खंदा माणूस गेला. हे बघ संतोष, मी हा हे बघ, तुला कधी बी काय बी लागलं तर विचार करायचा नाही, डायरेक्ट बंगल्यावर यायचं. हाय गाय करायची नाही. मी जरा आता आठ दहा दिवस मुंबईला जाऊन येतो.
मुंबईला कुठचे अण्णा?
आता आहे का? म्हणजे गावचा विकास करायचाच नाही, गाव तसंच ठेवायचं. काय येडं म्हणायचं अडाणी कुठलं. शासनाचा नवीन प्रकल्प आलाय, त्याची पाहणी करायला चालू.
कसला प्रकल्प म्हणायचा अण्णा तो?
सौर दिव्याचा.
तेच तेच ते सौर प्रकल्प. हा, म्हणजे सूर्याचा प्रकाश पडला की डायरेक्ट चूल पेटणार ऑटोमॅटिक. म्हणजे कसं आहे माहिती का, सूर्य असा वर आला ना
अण्णा, इकडनं
तेच सूर्य, तेच ते सूर्य असा वर आला ना का त्याचा प्रकाश पडला की घरात चूल पेटलीच.
वा.
हा, म्हणजे रॉकेल नाही, जळण नाही, काय नाही, डायरेक्ट चूल पेटणार.
रातच्या जेवणाचं कसं करायचं मग अण्णा?
ते आता मुंबईला गेल्यावर बघू. आता
अहो तसं नव्ह, सूर्य बुडल्यावर पेटवायची कशी चूल आम्ही?
तेच तेच ते ते जो प्रकल्प आहे त्याच्यात काही त्रुटी आहे, त्याच्यावर चर्चा करायला आम्ही तिथं चाललेलो आहोत. हा? तर गण्या चल रे.
ए पायलट गाडी काढ चल.
ए, चल चल.
शिळी आहे ती. हा, शिळी आहे.
शेळीच आहे. कुत्रा कुठं आहे तो? शेळीच आहे. हा, चला हा, हा, हा.
बाजूला.
ए बाजूला घे तिला, का गाडीत बसू ती? हा? हा, चला.
अण्णा नमस्कार.
हा हे बघ, काही अडचण आली तर डायरेक्ट
हा.
बंगल्यावर.
तुला नाही, त्याला म्हटलं मी. हा?
होय होय होय.
ए, चल मागे चल.
येतो रे आशुतोष.
संतोष.
हा संतोष संतोष.
गाडी गाडी.
ए, सुट्टी देऊ नको.
सुट्टी देत नाही आपण सुट्टी. काय रे दत्तबा, ए दत्तबा झोपला काय? संत्या आ. लय यंगपणात गेला बाबा तुझा बा, लय यंगपणात गेला.
अरे एवढी दारू पिल्यावर काय होणार?
हो लय प्यासरो.
लय प्यायचं, लय प्यायचं. लिव्हरच्या आईला बोरा लागलेला पार त्याच्या.
लिव्हरच्या आला पुरा तेव्हा ते हे फोटो कुठला राजब्या? हे मला बी सांग, मला बी सांग की.
अरे जत्रेत गेलतो एकदा हरकून, तिथं मी पिऊन तारा.
अरे देवा दत्तबा.
माहिती काय, फिलॅश फिलॅश मारल्यावर डोळे झाकले.
फोटो. अरे देवा. अरे
हसप्या हसप्या, दारू लय वाईट रे. दारू लय वाईट, माणसाचं वाटोळ करूनच दम घेते.
शपथ करायला वाईट.
शेंगदाणे नाही तर आमच्या
दत्तबा कशाला प्यायचा एवढा दारू, डोळे उघड सध्या. सावकाश सावकाश. काय विचार राहिली असेल रे तुझ्या बाची?
हा माहित नाही ना.
मला काय वाटतंय, इगळी बाई तर ठेवली नसेल तुझ्या बान.
गप पड कुत्रेवान, जास्त बोललो.
वय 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 संत्या, तुझा बाई या वयात दोन दोन बाया ठेवत असेल का? माझं एक बी लगीन होईना. तुझं लक्ष आहे का नाही माझ्याकडे जरा?
एक धड काम धंदा कर की नीट आधी, फिरत्या बोड्या.
ऑलराऊंडर आहे आपण, ऑलराऊंडर.
झोप मग आता झोप. ऑलराऊंडर.
I I I I. Khatri Khatri जाक्या खत्री.
Captain Jackie.
हा लगा कुठं आणतेस रे असला पिक्चर?
हम्म. मुंबई.
हा,
आपला काका असतो ना तिकडे.
त्याचं काय शिडीचं दुकान आहे का तिकडे?
हम्म, नाद पिक्चर बघायचा.
हा.
एकशे एक पिक्चर हा, एकशे एक पिक्चर.
होय. हा हा
हॉलिवूड म्हणू नको, बॉलिवूड म्हणू नको, टॉलिवूड म्हणू नको, एकशे एक पिक्चर, पिक्चर.
हा. अरे खपशील केल्या का?
जॉनी डेप माहिती आहे का तुला?
नाही.
जॉनी डेप माहित नाही?
आहे बाबा.
अरे हम्म, हम्म.
यो वय, यो माहिती की माहिती की.
हा, समुंदर के लुटेरे.
हा.
याला ना जमिनीवर कुणी बी नडतंय.
वय.
हम्म, आपला बाब्या पण नडत. पण एकदा समुद्रात गेलं ना,
हा.
पंचायत करताय का सगळ्यांची पंचायत.
शपथ. हा, चालू की चालू की.
हम्म, व्हॉट्सअप चालू आहे ना तुझं? तुला फोटो पाठवतो. हम्म, बघ बघ.
ह्याचा पाठव, लगेच पाठव.
आसप्या,
काय डार्लिंग?
अरे काय ल्या का, अरे देवीच्या दर्शनाला आल्या का तर रोज काय उठून बोलतोयस मला?
का बरे, तू कुठे झेंडा गाडायला जाणार होता? चल बस.
यायला जुगारी करून सोडतोय तुम्हाला.
एकदा पै जिकू दे रे चिक्या, लगेच विचारतो बघ तिला.
हा. हट.
ए लक लागतं रे नशीब पलटायला, आहे का नाही?
हा.
चल दोन रुपये लाव चल.
ए, आधीची उधारी जमा कर.
ए शानपणा करू नको. आईले. घे चल नंबर बोल.
हं? चौका लाव.
लवकर चौक लाव.
तू.
आज तरी.
हं.